Karnataka Bengaluru येथून माथेरानच्या पर्यटनासाठी आलेले अठ्ठावन्न वर्षीय शानमुगा सुंदरम बालसुब्रमण्यम ही व्यक्ती दिनांक पंधरा रोजी सकाळी सात वाजता माथेरानमधल्या Veranda in forest bar house या नामांकित हॉटेलमध्ये वास्तव्यास होते. पॉईंट फिरण्यासाठी म्हणून जाताना बालसुब्रमण्यम ही व्यक्ती हॉटेल परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद देखील झाली होती. मात्र आपल्या हॉटेलमध्ये वास्तव्यास असलेले पर्यटक पॉईंट फिरून पुन्हा आपल्या रूममध्ये न आल्याचं लक्षात येताच येथील हॉटेल व्यवस्थापनानं माथेरानच्या पॉईंटसह त्यांचा अनेक ठिकाणी शोध घेतला, परंतु बालसुब्रमण्यम यांचा कुठेच थांग पत्ता लागत नसल्यामुळं अखेर दिनांक सोळा रोजी माथेरान पोलीस ठाण्यात शानमुगा सुंदरम बालसुब्रमण्यम बेपत्ता असल्याबाबत हॉटेल व्यवस्थापनाकडून फिर्याद दाखल करण्यात आली होती. माथेरान पोलिसांनी समाज माध्यमांवर देखील या संदर्भात माहिती प्रसारित करून या हरवलेल्या व्यक्तीचा कसून शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र अद्याप या व्यक्तीचा तपास लागत नसल्यानं येथील पॉईंटच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये पोलिसांमार्फत आदिवासी बांधवांकडून शोध घेत असताना इको पॉईंट शेजारील किंग जॉर्ज पॉईंटच्या जवळपास सातशे ते आठशे फूट खोल दरीत अज्ञात इसमाचा मृतदेह असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगानं दिनांक अठरा रोजी माथेरान पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Ganesh Giri तसंच ठाणे अंमलदार ए ओ राठोड, दामोदर खतले, स्वप्नील गायकवाड, अनिल मोरे, वैभव बारगजे, बाबू शिंगाडे, सुरेश पारधी, पोलीस शिपाई उमरे तसंच माथेरानच्या सह्याद्री रेस्क्यू टीमचे वैभव नाईक, चेतन कळंबे, अमित कोळी, संदीप कोळी, राहुल चव्हाण, सुनील कोळी, सुनील ठोले हे देखील शोध काढत असताना अगदी छिन्नविच्छिन्न अवस्थेत एक अज्ञात इसमाचा मृतदेह सापडला. या मृतदेहाच्या पॅन्टच्या खिशात वॉलेट, I D card भेटल्यानं ही बेपत्ता असलेलीच व्यक्ती शानमुगा सुंदरम बालसुब्रमण्यम असल्याचं पोलीस तपासात पुढं आलं. मात्र उंच कडा, झाडं झुडपं व अंधार पडल्यामुळं अखेर सह्याद्री रेस्क्यू टीमकडून खोल दरीतून मृतदेह काढण्याचं बचाव कार्य थांबवण्यात आलं. दुसऱ्या दिवशी पोलिसांकडून खोपोलीच्या हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर यांच्याशी संपर्क रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. यावेळी विजय भोसले तसंच गणेश गीत यांच्या मार्गदर्शनाखाली डेला ॲडव्हेंचर व हेल्प फाउंडेशन या दोन्ही टीमच्या सहकार्यातून बचाव कार्य राबवताना दिनांक एकोणीस रोजी अखेर शानमुगा बालसुब्रमण्यम यांचा मृतदेह खोल दरीतून बाहेर काढण्यात आला. माथेरान पोलीस ठाण्यात या घटनेबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून याचा अधिक तपास माथेरान पोलीस करत आहेत. तर बालसुब्रमण्यम यांच्या पार्थिवावर नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये माथेरानच्या हिंदू स्मशानभूमीतच अंत्यसंस्कार करण्यात आले.
नमस्कार, मी गणेश. अ, आज दुपारी दीड पावणे दोनच्या सुमारास, एक दीडच्या सुमारास आम्हाला ए पी I Sonawane सरांचा कॉल आला की पंधरा तारखेपासून एक मिसिंग असलेली व्यक्ती दरीत पडलेली सापडलेली आहे, तर तिला काढण्यासाठी अ, मदतीसाठी या.
काल ही बॉडी स्पॉट झाली. इथली लोकल टीम सह्याद्री
सह्याद्री मित्र माथेरान.
सह्याद्री मित्र माथेरान ही लोकल टीम कालपासून तिथे काम करत होती. त्यांनी ती बॉडी लोकेट केली, शोधली. त्यांच्याबद्दल बरोबर काही गाववाल्यांनीही त्यांना मदत केली. पण त्यांच्याकडे असलेले इक्विपमेंट कमतरता जे काय आहे किंवा त्यांना जे काही इक्विपमेंट कमी पडते त्याच्यामुळे आम्हाला आमच्या दोन टीम घेऊन यायला लागल्या. सो लोणावळ्यातनं डेला ॲडव्हेंचर आणि खोपोलीतनं हेल्प फाउंडेशन या दोन्ही टीम दुपारी दीड पावणे दोनच्या सुमारास निघाल्या. साडेतीनला आम्ही स्पॉटवर पोहोचलो आणि जवळजवळ आठशे एक फूट, साडेसहाशे सातशे फूटच्या आसपास बॉडी खाली पडलेली होती. आमच्यातले तीन लोक आणि एक गावातला माणूस असे आम्ही चार जणं खाली उतरवली इथनं. पंकज, दर्शन आणि रितेश असे तीन व्यक्ती खाली जाऊन त्यांनी प्रॉपर बॉडी पॅक केली आणि वरच्या सगळ्या टीमनी ती बॉडीवरती खेचून घेऊन आम्ही आत्ता ती हँडओव्हर केलेली आहे.
बँगलोर कर्नाटक येथील श्यामनुगा सुब्रमण्यम नावाचे व्यक्ती माथेरान येथील बार हाऊस येथे दिनांक सतरा ते दिनांक तेरा तारीख ते सतरा तारखेपर्यंत ह्या महिन्यामध्ये त्यांनी मेक माय ट्रिप द्वारे बुकिंग केली होती आणि दिनांक पंधरा तारखेला ते त्या रिसॉर्टमधून फिरण्याकरिता सकाळी सात वाजता निघाले होते आणि निघाल्यामुळे ते परत न आल्यामुळे त्या बार हाऊसचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला कळवले आणि एक मिसिंग दाखल झाले आणि त्या मिसिंगचा आम्ही तपास करत होतो, शोधत होतो. इथली सह्याद्री रेस्क्यू टीम आणि आम्ही म्हणजे पोलीस स्टाफ आणि मी असं आम्ही ते सर्चिंग परिसरामध्ये करत होतो. सर्चिंग करत असताना खोल दऱ्यामध्ये एक आम्हाला बॉडी आढळून आली इको पॉईंटच्या लगत दरीमध्ये आणि ते बॉडी जवळपास बाराशे फूट खोल या ठिकाणी होती. तर आम्ही ते बॉडी काढण्याचा प्रयत्न केला, परंतु बॉ बॉडी खूप खोल दरीमध्ये असल्यामुळे आणि तिथं झाडे झुडपे असल्यामुळे कडेकपाऱ्यामुळे ते आम्हाला एवढं काढणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे आम्ही दिनेशराव आमचे मित्र पत्रकार यांच्या मदतीने हेल्थ फाउंडेशन खोपोली आणि डेल ॲडव्हेंचर लोणावळा यांना कॉल केला आणि त्यांनी आम्हाला तुरंत प्रतिसाद दिला. कॉल केला त्याच्या एका दीड तासामध्ये ते माथेरानमध्ये हजर झाले त्यांच्या पूर्ण साहित्यासह, त्यांच्या टीमसह. आणि इथे आल्यानंतर त्यांनी आज मला वाटतं दुपारपासून तर आतापर्यंत संपूर्ण ऑपरेशन फार व्यवस्थितरित्या राबवलं. खरं तर याच्यामध्ये खूप मोठी रिस्क असते, त्यांच्या जीवनाची रिस्क असते. एवढ्या क कड्या कपाऱ्यामध्ये रोपने उतरून खालून ती बॉडी वर काढणं एवढं सहज सोपं होत नाही आणि सगळेजण ती जे इंटेन्शन आहे किंवा जे मोटिव्ह आणि जे चांगलं ध्येय आणि उद्देशाने जे काम करतात, कुठलीही अपेक्षा न करता फक्त एक सोशल वर्क म्हणून, फक्त माथेरानमध्येच नाही, यापूर्वी सुद्धा त्यांनी आमच्या अं, माथेरानला येऊन ऑपरेशन केलेले आहेत. मागच्या वेळेला आपण सगळे त्यावेळेला पण हजर होतो. पाण्यामध्ये आमच्याकडे तीन बॉडी पडल्या, त्यावेळेस सुद्धा त्यांनी आम्हाला मदत केलेली होती. खरं तर त्यांचं काम म्हणजे फार वाखाणण्याजोगं आहे आणि त्यासाठी मी सर्व टीमचं, दोन्ही टीमचं, माझ्या पोलीस स्टेशनतर्फे आणि माथेरानतर्फे त्यांचं आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.